आयुर्वेदाने सांगितलंय दो काल भुंजती, म्हणजे दिवसात दोन वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलंय की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता, मग इतका साधा सोपा उपाय काय असणार आहे पुण्य मिळवायचा? त्यामुळे भारतीय समाजामध्ये ढेरी असण्याला कधी प्रतिष्ठा नव्हती हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल आम्ही आता 21व्या शतकातले लोक आहेत, तुम्ही आम्हाला काय जुनं सांगता, पण तुमच्याकरता एक नवीन रिसर्च पेपर आणलेला आहे. डॉक्टर मॅटसन नावाच्या सायंटिस्टचा रिसर्च पेपर आहे. किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो असा हा रिसर्च पेपर आहे. सगळं वाचत नाही, महत्वाचं वाचतो फक्त. काय म्हणतो डॉक्टर मॅटसन? मॅटसन असं म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेली पद्धत 3 वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे हे उत्क्रांतीच्या दृष्टीने बघितलं तर अनैसर्गिक आहे असं मॅटसन सांगतो. म्हणजे तो काय म्हणतो की इतक्या वेळा खाणं हे मनुष्य प्राण्यासाठी अनैसर्गिक आहे असं डॉक्टर मॅटसन सांगतो. आता सगळे लोक तेच सांगतात, मॅटसन तेच सांगतो, जिचकर तेच सांगत होते, मी तेच सांगतोय, आयुर्वेदाने ते सांगितलं, वेदांमध्ये ते लिहिलेलं आहे, जैन धर्मात ते सांगितलं, गौतम बुद्धांनी सांगितलं, संतांनी काय सांगितलं तेच सांगितलं. एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो सुनील भाऊ. सगळे ज्ञानी लोक जमा झाले अमरावतीचे, यांना व्याख्यानाची आवश्यकताच नव्हती. खरं तर सगळं माहिती आहे तुम्हाला, कळतं पण वळत नाही, लक्षात ठेवा. हा प्रॉब्लेम आहे. जगाचं वाटोळं 3 शब्दांमुळे झालेलं आहे, स्मॉल फ्रिक्वेंट मील्स. आणि हे जगाचं वाटोळं ब्रिटिशांनी केलं बऱ्यापैकी. त्यांनी काय केलं सुरुवातीला 200 वर्षापूर्वी चहा वाटला फुकट, चौका चौका, आणि आपले लोक फुकट दिले तर काही घेतात. तेव्हा 2 कप पिला असेल लोकांनी फुकट. आज तो चहा तुम्ही 500 रुपये किलोने विकत घेता. मग चहा नव्हता, त्याच्यामुळे बिस्किट नव्हतं, ब्रेड नव्हतं, खारी नव्हती, टोस्ट नव्हतं, काहीच नव्हतं. आपले लोक दोनदाच जेवायचे बा. तर जेवढ्या लवकर आपण आपल्या परंपरांकडे जाऊ, जेवढ्या लवकर आपण आपल्या मूळ प्रवृत्तीकडे जाऊ, तेव्हा आपलं आरोग्य नीट राहील, लक्षात ठेवा. भूक मानसिक असते, लक्षात ठेवा. कामात असला भूक लागत नाही, काम नसलं, रिकामे बसलं तर किती खाता कळत नाही. आणि भुकेपेक्षा नेहमी कमी खा, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. आणि दीर्घायुषी लोकांबद्दल जेवढी संशोधनं झाली की लोक दीर्घायुषी का होतात, त्याच्यात दोनच कारणं सापडली. पहिलं कारण कमी खाणे आणि दुसरं कारण जीवनामध्ये नियमितपणा असणे. याच्यापेक्षा तिसरं कारण सापडलेलं नाही. हे लोक काही काजू बदाम खात नाही असं काही कारण सापडलेलं नाही, पण कमी खातात आणि नियमितपणा आयुष्यात.
या आहार योजनेबरोबर आम्ही एक व्यायाम सांगितलेला आहे, साधा सोपा व्यायाम सांगितला. काय? 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चाल. याला पर्याय काय? सायकल चालवू शकता किंवा पोहू शकता. जे काही कराल ते सलग 45 मिनिटं करायचं आहे. का? कारण पहिले 20 मिनिटं ग्लुकोज जळतं, नंतर फॅटी ॲसिड जळतात, म्हणून 45 मिनिटं करायचं. लगेच मला फोन कोणाच तरी, सर दोरीवरच्या उड्या मारल्या तर चालेल का? बाई वय किती? 57 वर्ष. वजन किती? 86 किलो. मी म्हटलं घरातली फरशी चांगली असेल तर हरकत नाही, त्या गुडघ्याचं काय व्हायचं ते होणारच आहे, पण असल्या अघोरी व्यायाम करू नका, कारण इंजुरी होईल तुम्हाला. इंजुरी झालं परवडत नाही, कारण 2 महिने व्यायाम नाही होणार नंतर. म्हणून साधा सोपा व्यायाम सांगितला चालण्याचा, तो करा. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे. रस्त्यावर खडी फोडणाऱ्या मजुराचा देखील हार्ट अटॅकने मृत्यू होतो, कारण त्याचा हार्ट मजबूत नाही आहे, हातपाय मजबूत झाले फक्त. 20 घरात धुडी बांधणी करणाऱ्या महिलेला सुद्धा आवश्यक आहे व्यायाम, कारण कष्ट करणं वेगळं आणि व्यायाम करणं वेगळं, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला हार्ट मजबूत करायचा आहे म्हणून 45 मिनिटं कार्डिओ व्यायाम करायचा कुठला तरी. आणि व्यायाम कधीही करता येतो, त्याला वेळेचं कुठलंही बंधन नाही. शक्यतो पोट रिकामं असताना व्यायाम करा, म्हणजे जोरात तुम्हाला चालते. जेवण झाल्यानंतर चालावं लागणार असेल कंपल्सरी तर हळू चाला, जास्त वेळ चाला, बिघडत नाही. आहारात काय असावं? महाराष्ट्रीयन जेवण अतिशय चांगलं आहे. फक्त सर्व लोकांनी गोड कमी खायचा प्रयत्न करा आणि व्हेजिटेरियन लोकांनी प्रोटीन्स वाढवायचा प्रयत्न करा. एवढं केलं की पुष्कळ. मी जे बोलतो त्याला काही शास्त्रीय आधार आहे का? डॉक्टर दीक्षित रिसर्च पेपर टाकलं तुम्हाला गुगलमध्ये माझे रिसर्च पेपर वाचायला मिळतील. हा पहिला पेपर आहे. 428 लोकांचा अभ्यास केला आम्ही. काय लक्षात आलं? या लोकांनी 6 महिने डाएट प्लॅन केला, 2 वेळा जेवणे, 4.5 किलोमीटर चालणे. काय निष्कर्ष? 6 महिन्यामध्ये सरासरी 6.8 किलो वजन कमी झालं. रेंज किती? 3 किलो ते 32 किलो. मी जे म्हणतो की हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे. का बरं? एक मुलगी होती, तिचं वजन होतं 78 किलो. 6 महिने डाएट प्लॅन केला, 25 किलो कमी झालं, आयुष्य बदलून गेलं. काय झालं? पुढच्या महिन्यात लग्न झालं. इतक्या वजनामुळे लग्न होत नव्हतं, त्याच्यामुळे लग्न झालं. diabetes चा पेशंट, गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलून गेलं. ज्या माणसाचं आयुष्य याच प्रश्नाभोवती फिरत होतं की गोळ्या जेवणाच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का नंतर घेऊ, आणि चक्कर आली तर काय करू, याच्यातच सगळं आयुष्य चाललं होतं, तो मोकळा झाला माणूस. म्हणून हे लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे. आणि हा एकमेव डाएट प्लॅन असा आहे ज्याच्यामध्ये आधी पोट कमी होतं, गालफडं कधी बसत नाहीत.
तुम्ही इतर काही प्रयोग केला, जिमिंग फिमिंग केलं, प्रोटीन खाल्ले जास्त, पहिल्यांदा गालफोडं बसतात आणि लोक विचारायला लागतात घरी काही प्रॉब्लेम. किती कमी होईल पोट? 3.5 सेंटीमीटर ॲव्हरेज आहे, रेंज 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर. diabetes प्रिव्हेंट कसा होतो त्याचा एक पेपर पब्लिश केला आम्ही. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आला, त्यांचं उपाशी पोटी इन्शुलिन होतं 24.4. त्यांनी वर्षभर डाएट प्लॅन केला, 6 किलो वजन कमी झालं, इन्शुलिन किती कमी झालं? 5.4 वर आलं. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या. जे काम करायला त्यांच्या शरीराला उपाशी पोटी 24 युनिट इन्शुलिन लागत होतं ते काम आता 5 युनिटमध्ये व्हायला लागलेलं आहे. म्हणजे काय झालं, शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, रेझिस्टन्स कमी झाला आणि diabetes होणार असेल तर तो लांब गेला. प्री diabetes रिव्हर्सल होतं का? त्याचा एक पेपर आम्ही पब्लिश केला. 48 लोकांचा अभ्यास केला. हे सगळे प्री डायबेटिक म्हणजे काय, HbA1c 5.7 ते 6.4. त्यांना सांगितलं गोळ्या औषधं काही मिळणार नाही, काय करायचं, दोनदा जेवणे आणि 4.5 किलोमीटर चालणे. काय निष्कर्ष निघाला? 3 महिन्यामध्ये 100% लोक नॉन डायबेटिक झाले. मग उद्या तुम्ही जर ब्लड टेस्ट केलं आणि तुमच्या लक्षात आलं की आपण प्री डायबेटिक आहोत, घाबरायचं कारण नाही, कोणत्याही डॉक्टरकडे जायची आवश्यकता नाही. मी सांगितलेलं 3 महिने करा, तुम्ही नॉन डायबेटिक होणार, कोणाकडे जायची आवश्यकता नाही, एकही पैसा खर्च करायची आवश्यकता नाही. diabetes रिव्हर्सल होतं का? त्याचा एक पेपर पब्लिश झाला.